नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये एक बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि ती बातमी म्हणजे येणाऱ्या काळात सरकार कांदा आयात हे करणार आहे आणि त्यामुळे कांदा बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात पडणार आहे. मित्रांनो, आता या बातमी किती सत्यता आहे? खरंच सरकार येणाऱ्या काळात कांद्याची आयात करणार का? कांद्याची जर मित्रांनो आयात केली तर खरंच कांदा बाजारभाव पडणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण प्रथम मित्रांनो पाहूया की कांदा आयात करण्याची शक्यता किती आहे. मित्रांनो, कांदा आयात नेमकी केव्हा केली जाते? जेव्हा मित्रांनो कांदा हा बाजार समितीमध्ये 50 ते 60 रुपयाचा आकडा ओलांडतो, म्हणजे 5 ते 6 हजार रुपये क्विंटलच्या वर जात असतो. किरकोळ बाजारात कांद्याची किंमत हे मित्रांनो 100 ते 150 रुपयापर्यंत जाते, तेव्हाच मित्रांनो सरकार कांदा आयात करते. आणि भारतात जेव्हा कांद्याची मित्रांनो मोठ्या प्रमाणात टंचाई होत असते, मित्रांनो सध्या महाराष्ट्रात किंवा संपूर्ण देशात कांद्याची टंचाई आहे का? तर याचं उत्तर आहे मित्रांनो नाही. सध्या भारतात कांद्याची टंचाई नाही आणि भारताची कांद्याची मागणी पूर्ण करू शकेल एवढा कांदा सध्या मित्रांनो भारतात हा आहे. आणि मित्रांनो एवढा मोठा कुठला देशही नाही आहे की भारतात जर कांद्याची टंचाई निर्माण झाली तर तो भारताची मागणी मित्रांनो पूर्ण करू शकेल असा कुठलाही मित्रांनो देश नाही आहे. कारण हा भारत एवढा मोठा अवाढव्य देश आहे की याला खूप मोठ्या प्रमाणात कांदा हा लागू शकत असतो. आता मित्रांनो असं बोललं जातं की अफगाणिस्तानमधून सरकार कांदा आयात हे करू शकते. मात्र मित्रांनो हे जरी बोलल्या जात असलं तरी मित्रांनो हे प्रॅक्टिकलमध्ये शक्य होईल असं मला वाटत नाही. यानंतर मित्रांनो सरकारचा जर आपण विषय घेतला तर जे सध्या लोकसभेची निवडणूक झाली तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून सरकारला मोठा धक्का हा महाराष्ट्रात बसलेला आहे. म्हणून पुन्हा शेतकऱ्यांना असं उघड उघड विरोध करणं हे सरकारला मित्रांनो जड जाणार आहे. म्हणून असं धाडस सरकार येणाऱ्या काळात करताना आपल्याला दिसणार नाही आहे. त्या मागचं मित्रांनो आणखी मुख्य कारण म्हणजे येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकीच्या तोंडावर सरकार एवढं मोठं पाऊल उचलून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाराज करेल असं मित्रांनो मला वाटत नाहीये. जर कांद्याचे बाजारभाव वाढले, आणखी मित्रांनो त्यामध्ये वाढ झाली, कांद्याचे बाजारभाव जर मित्रांनो 5000 रुपयापर्यंत गेले तर सरकार एखाद्या छुपा मार्गानं कांद्याचे बाजारभाव नियंत्रित करण्याचा प्रयत्न करू शकते.
मात्र शेतकऱ्यांचा उघड उघड विरोध हा सरकार येणाऱ्या काळामध्ये करणार नाही आहे. आणि जर मित्रांनो आपण जर शक्यता बाळगलीही, जर खरंच मित्रांनो कांद्याची आयात केली तरी भारतात मित्रांनो काही मोठ्या प्रमाणात कांदा येईल असं मित्रांनो मला वाटत नाही आहे. आणि कांदा आयातीचा जो काही कांदा मित्रांनो भारतात उपलब्ध होईल हा कांदा सध्याच्या बाजारभावावर कुठलाही परिणाम टाकेल असं मित्रांनो मला वाटत नाही. म्हणून कांदा जर मित्रांनो आयात झालाही तरी त्याचा सध्या जो चालू रेट चालू आहे 35 ते 40 रुपयापर्यंत, याच्यावर मित्रांनो मोठा फरक हा पडणार नाही आहे. म्हणून मित्रांनो सध्या जे कांदा आयातीच्या बातम्या व्हायरल होत आहेत याला मित्रांनो कुठलाही आधार नाही आहे. आणि अशी शक्यता मित्रांनो जर खरंच मित्रांनो कांदा आयात होईल असं मित्रांनो मला कुठंच वाटत नाही आहे. तर मित्रांनो कसं वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.